आता मराठा समाजात आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेले प्रचंड व्यक्ती आहेत किंवा खूप सारे कारखानदार आहेत, सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत, आर्थिकदृष्ट्या ते सक्षम आहेत आणि आता आंदोलनासाठी ज्या काही पद्धतीनं मदत होतीये ती मदत आणि ते आर्थिकदृष्ट्या सक्षम असणारे मंडळी यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ज्या गोष्टी रसद पुरवतात याला, ह्या गाढवाला जी रसद पुरवतात ना, तर हे प्रस्थापित मराठा कशाकरता पुरवतात की बा हे पुन्हा आपल्याला राजकारणात कुठंतरी सत्ता मिळण्याकरता, काबिल होण्याकरता हे गाढव मोरं घातलं म्हणजे हे आपलं. आणि हे काय झालेलं आहे पहिल्यापासून यांच्या डोक्यात आले, कोणतं डोक्यात आहे की बा हे समाज माझा, ते आता नाही का मागं शब्द, हे समाज माझा, त्यो समाज माझा, याला गाजर दाखिलं का त्यो मतदान करीन, त्याला का हे शेरणी दाखिली का त्यो करीन. आता संपलं ते शेरणी गुळ शेरणी देणं, पोळी चपाती तुम्हाला मतदान करणं बास करा. हे सगळ्या ओबीसी अगर 18 पगड जातीच्या 374 जातीच्या ध्यानात आलं 2 वर्षापासून तुम्ही कसे वागतात कसे रागतात. मला सांगा, एक लोकसभे झाली, लोकसभेला हे मुस्लिम समाजाला काय म्हणते आमचे यांनी, माझं एकच इच्छा आहे की मुस्लिम समाजाला ज्या वेळेस आपला इम्तियाज जलील औरंगाबादचा जर तो निवडून आला असता तर मी आज 100% तुम्हाला सांगतो, मला पण ओबीसी समाजाचं थोडंसं हे वाटलं असतं, नाही गाड्या खरोखर झारे नाही का आपला एक का ना मुस्लिम समाज, मुस्लिम भैया आपला खासदार झाला आहे, खासदार झाला आहे लोकसभेला, ते त्यो बाजूला त्यो माणूस पाडला, मग भुमरे मामा आहे, जाऊ द्या ना मामा पडला मग काय होतं, एक बार आपल्या स्वतःच्या पोटच्या लेकाला कब्बर दूध कमी पाजू आणि स्वतःच्या लेकराला पाडलं तो आशीर्वाद जादा देईन, मामापेक्षा भाषा जास्त आशीर्वाद देत असतो.
निवडून आला. पण तसं नाही.
मग हे का केलं नाही? तर ह्या मुद्द्याच्या गोष्टी आहेत. आणि ह्या समाजाने एक लक्षात घ्या, 18 पगड 400 374 जातीने हे समजून घ्या. हे बटुळे मामा बोलतो, हे 12 महिन्यापासून सत्यच बोलतोय. मला काही राजकारणाचं घेणं देणं नाही, मला किंवा कुठं आहे मला प्रस्थापितमध्ये याच्यात जायचं नाही, पण मी समाजाच्या हिताकरता एक सामान्य माणूस ऊस तोडणारा मोहरा आलेलो आहे, मेलो तरी मी समाजाकरता लढन, अगर एका समाजाकरता नाही, 18 पगड 374 जातीकरता लढन आणि सगळ्यात जादा मागासवर्गीय मुस्लिम समाजाकरता तर नक्की मेलो तो हरकत नाही, पण लढन म्हणजे लढन. माझा समाज तर माझाच आहे, पण त्या बिचाऱ्याला कोणी आधार द्यायचं? होऊ दे ना एखादा मुस्लिमचा खासदार होऊ द्या, आमदार होऊ द्या, एखादा मागासवर्गीचा खासदार आमदार होऊ दे ना, कमू नको आहे तुम्हाला, का नको आहे?
जसा प्रश्न मी तळेकरांना विचारला तोच प्रश्न मी तुम्हाला विचारतो की जी एकजूट आहे ओबीसींची ती तितक्याशा प्रमाणात दिसत नाही. आता त्यांनी म्हटलं की मीडियाकर्मींना ते गर्दी वगैरे सगळं आता आहे, तोच प्रश्न मी तुम्हाला करतो की ती गर्दी किंवा तो ओबीसी समाज हा तेवढ्या संख्येने कशा पद्धतीने एकजूट होऊ शकेल, त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
नाही, समाज एकजूट आहे सर, समाज एकजूट आहे. फक्त समाज कसा झालेला आहे, ज्याच्या त्याच्या परिस्थिती अनुसार एकजूट होऊ शकत कशामुळं नाही की परिस्थितीमुळं होऊ शकत नाही.
अगदी म्हणजे जे पहिलं तुमचं उत्तर होतं की बाबा दिवसभरात जर मी आज काही कमवलं नाही तर संध्याकाळी माझे खायचे वांदे आहेत.
लेकरा बाळाचं वांजायचे आणि आम्हाला लेकरं बाळं जादा आहेत, आमच्या 18 पगड जाती लेकरं बाळं जादा आहेत, 4 2 3 आपले अल्पसंख्याक ह्या लोकांना जी OBC असो, अगर भटके हे बाकीचा समाज असो, हे काय आहे, थोडं समाज याचे लेकरं बाळं जात आहे आणि परिस्थिती नाजूक आहे. आता काही आमचे ते
मग हा समाज फक्त मतपेटीतूनच व्यक्त होतो.
मतपेटीतून नक्की दाखवणार आहे. आता ह्या जे इथून मोरे इलेक्शन राजकारण जे चालू आहे.
याच्या अगोदरही कदाचित त्या गोष्टी.